गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग. आई ग बाई माझ्या गोंधळाला ये ग, या भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग. आईच्या पराडीत कोण टाकले ही फूल, आईच्या पराडीत कोण टाकले ही फूल, टाकले ही फूल सुखी ठेव माझे मूल, टाकले ही फूल सुखी ठेव माझे मूल. आई गंबाबाई माझ्या गोंधळाला ये ग, आई गंबाबाई माझ्या गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग मान कुंकवाचा घे ग. आईच्या पराडीत कोण टाकले हे गहू, आईच्या पराडीत कोण टाकले हे गहू, टाकले हे गहू सुखी ठेव.